आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विटा येथे सापडलेल्या एमडी ड्रग्ज प्रकरणी आणखीन तीन आरोपींना अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. संशयित आरोपी मुंबई व वाळवा तालुका येथील. काही दिवसापूर्वी विटा येथे सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा मारून 29 कोटी रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त केले होते. या प्रकरणी पोलिसांनी यापूर्वी रहुदीप बोरीचा, सुलेमान शेख, बलराज कातारी या तिघांना अटक करण्यात आली होती. अन्य संशयित आरोपी फरार होते. त्यांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले असून या प्रकरणी जितेंद्र शरद परमार, वय 41, राहणार रहेजा हॉस्पिटलजवळ ताहीर बेकरीच्या वर, माहीम, मुंबई, अब्दुल रजाक अब्दुल कादर शेख, वय 53, राहणार पाटणवाडी फिल्टरपाडा, पवई, मुंबई, सरदार उत्तम पाटील, वय 34, राहणार शेणे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एमडी ड्रग्ज गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्याकडे देऊन या गुन्ह्याचा सखोल तपास करून मुख्य आरोपी यांना अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. एमडी ड्रग्ज बनविणाऱ्या संशयित आरोपी या सहा जणांची ऑर्थर रोड जेल, मुंबई या ठिकाणी त्यांची ओळख झाली. जामिनावर मुक्त झाल्यावर सर्व आरोपींनी एकत्र येऊन एमडी ड्रग्ज तयार करण्याचा कारखाना सुरू करण्याचे ठरवून त्यासाठी आवश्यक असलेली मशिनरी रहुदीप बोरीचा यांनी दिल्ली येथून मागवून सुलेमान शेख याने दिल्लीच्या कंपनीस पैसे पाठवले होते. सदरची मशिनरी माऊली इंडस्ट्रीज, विटा, कार्वे या ठिकाणी तिघांनी बसवली. सदर मशीन बसविण्याकरता जितेंद्र परमार यांनी आर्थिक मदत केली होती. सदर कारखान्यामध्ये आवश्यक असलेले केमिकल्स वापी, गुजरात येथून मागविण्यात आले होते. सदर कारखान्यामध्ये एमडी ड्रग्ज तयार करण्यासाठी रहुदी बोरीचा, सुलेमान शेख, बलराज कातारी यांना मार्गदर्शन सरदार पाटील याने केले होते, अशी कबुली त्यांनी पोलिसांजवळ दिली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, जयदीप कळेकर, नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्यासह पथकाने या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.